नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर पोलिसांची मोठी कारवाई, 60 हजारांचा साठा जप्त. बातमी नाशिक येथून. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पतंग उडवण्यासाठी बंदी असलेल्या नायलॉन मांजाची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर गुन्हे शाखेने कठोर कारवाई सुरू केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने एका इसमास अटक करून 60,000 रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. कारवाईचा तपशील माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी शहरात बेकायदेशीर मांजा विक्रीवर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांचा शोध घेत असताना नितीन जगताप व विलास चारोस्कर यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की टाकळी रोड, आढावमळा, नाशिक या ठिकाणी मोकळ्या जागेत आडोशाला एक इसम बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करीत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना माहिती कळवल्यानंतर त्यांनी खात्री करून पुढील कारवाईचे आदेश दिले. अटक आणि जप्ती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पथकाने टाकळी रोड, आढावमळा येथे सापळा रचला. यावेळी एक इसम पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये पतंग उडवण्यासाठी लागणारा नायलॉन दोरा विकताना मिळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचे नाव अक्षय प्रभाकर देवळेकर असे सांगितले. त्याच्या ताब्यातून बंदी असलेल्या नायलॉन मांजाचे एकूण 60 गट्टू जप्त करण्यात आले असून जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत 60,000 रुपये आहे. दाखल करण्यात आलेला गुन्हा आरोपी अक्षय देवळेकर याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत आणि पथकातील इतर अंमलदारांनी यशस्वीरित्या पार पाडली. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.